महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीष कुमार कोतवाल यांचे देवळा शहरात आज फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत करण्यात आले. देवळा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांना वंदन करून देवळा शहरातून प्रचार रॅली काढत चौक.
गॅरंटी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने दिली, त्या बाबतीत थोडी माहिती देतो. काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी महालक्ष्मी योजना सुरू करते आणि त्या महालक्ष्मीला साधारण तीन हजार रुपये महिन्याला मिळते अशी व्यवस्था करतायत. महिला आणि मुलींसाठी बसचा प्रवास मोफत करतायत. कुप-, कुटुंब रक्षण पंचवीस लाख पर्यंतचा आरोग्य विमा आणि मोफत औषधं देण्याचा संकल्प महाविकास आघाडीने केला आहे. समानतेची हमी, जातीय जनगणना करणार, पन्नास टक्के आरक्षण मर्यादा हटवण्यासाठी प्रयत्नशील, कृषी समृद्धी, शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करा. युवकांना देखील शब्द देतोय, बेरोजगार तरुणांना दर महिन्याला चार हजार रुपयापर्यंतची मदत करण्याचं मिशन हे म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, महाविकास आघाडीच्या वतीनं या राज्यातल्या जनतेनं महाराष्ट्रामध्ये मी देवळा आणि चांदवडच्या जनतेला देखील विनंती करतो, या महापरिवर्तन दिंडीमध्ये आपण देखील सहभागी व्हा, ही माझी विनंती आहे. गेल्या दहा वर्षापासून या विभागामध्ये डॉक्टर राहुल आहेर साहेब हे काम करतायत. मग यांच्या गाडीत कोण कोण बसून फिरत होतो याचा देखील उहापोह करणं गरजेचं आहे. मग यांच्या गाडीमध्ये केदार फिरत होते, डॉक्टर कुंभारडे फिरत होते आणि हे सांगत होते दादा किती महान आहे, आम्ही कामं किती करतो. मग अचानक काय झालं या दोघांना तिघांना की ते आजकाल एकमेकाचे कपडे काढायला निघाले. मागच्याच महिन्यामध्ये काहीतरी त्या केदारांचा वाढदिवस होता. राहुल आहेर म्हणाले होते की मी आणि केदा एका नाण्याच्या दोन बाजू आहे. थोड्या वेळाने केदार भाषणाला उभे राहिले आणि ते म्हणाले, दादा माझा आज वाढदिवस आहे, मला वाटलं तू काहीतरी मला गिफ्ट देशील, माझी इच्छा आहे रे म्हणे मुंबईला जायची, मला मुंबईला जावं नसेल रे भाऊ, काही कर माझ्यासाठी तू थांबी घे. पण हा गडी बा तर कशालाच, हा काय तर थांबतो.
अरे सत्ता एकदा काही सुटते काय ती? आणि आज ते दोघं एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढताय आणि एवढी दहशत मला तर अशी मिळत आहे, भाऊ लवकर याद्या वगैरे पाठवा, आम्हाला ते बूथच लावू देणार नाही. अरे काही बापाच ते बूथ लावू देणार नाही. अरे चला मी मग असा बेकार तर मग तुम्हाला तिकडे चांदवडमध्ये लावू देणार नाही. जर मग तुम्ही जर इकडे नाटक केलं ना तर मग मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेल की जो कोणी आपल्या पक्षाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षाचा बिल लावेल ना त्याला देखील फिरू द्यायचं नाही. लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक करा, आम्ही त्याला तयार आहोत. यश किंवा अपयश ही बाब गौण आहे, परंतु या भारतीय जनतेनं गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून लोकशाही अंगीकारलेली आहे आणि लोकशाहीमध्ये ही माणसं गुन्ह्या गोविंदाने वागतायत. खरं खोटं आहे? तेव्हा एक लक्षात ठेवा, तुम्ही जर चिमटा घेतला ना मग मी पण कोपर खाली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. चौदा आठवा जरा, चौदा आठवा जरा. राहुल आहेरांचा जाहीरनामा वाचा. त्यांनी सांगितलं होतं हा जो कालवा येतो ना चनकापूर पासून रामेश्वर पर्यंत त्याची वाहन क्षमता वाढवणार. वाढली. हा हे गाव जरी व्यापारी असेल, या गावाचं सगळं अर्थकारण हे शेतकऱ्यांशी निगडीत आहे. आणि जेव्हा शेतकऱ्याच्या खिशामध्ये खुळखुळाट असतो ना तेव्हाच या संपूर्ण बाजारपेठेमध्ये खळखळ खळखळ पैसे वाजतात, व्यापार उद्यम चालतो. त्यामुळे जर ज्या वेळेला शेतकऱ्याकडे पैसा असेल तेव्हा व्यापारपेठ देखील गजबजलेली असते, सजलेली असते. परंतु दहा वर्षापूर्वी जे अभिवचन दिले होते, वांजूळ पाणी, मांजरपाडा दोन, डॉक्टर दौलतराव बाबांनी दाढी वाढवली होती आणि म्हणत होते की जोपर्यंत वांजूळ पाणी होत नाही, जोपर्यंत मांजरपाडा होत नाही तोपर्यंत मी दाढी काढत नाही आणि यासाठी माझ्या मुलाला आमदार करा. म्हणत होते का नाही व्यापारी बांधवांनो? खरं खोटं? पण का हो, डॉक्टर दौलतराव आहेर साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं, त्यांचा मुलगा आमदार झाला, पण तुमचं वांजूळ पाणी झालं का? मांजरपाडा दोन झालं का? या कालव्याची वाहन क्षमता वाढली का? अहो त्यांचं स्वप्न पूर्ण झालं, पण तुमच्या सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर झाला, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे जर पूर्ण करायचं असेल ना, तिथं जातीचा लागतो शेतकरी. यांच्या बापदाद्यांनी भरपूर जमिनी कमवल्या असतील, पण यांच्या टाचेला कधी चिखल लागलेला नाहीये किंवा शेण लागलेलं नाहीये. अरे माझ्यासारखा मनुष्य दोन हजार नऊ ला निवडून आला, मला आठवतं चांगलं. रामेश्वर पर्यंत पाणी यायला पहिल्या वर्षी दोन हजार दहा मध्ये ब्याऐंशी दिवस लागले होते धरण भरायला. मी अभ्यास केला, अरे जर या जनतेला हे धरण भरायला ब्याऐंशी दिवस लागत असेल तर पुढे पाणी कसं जाणार?
अभ्यास करून सगळ्या शासनाच्या यांत्रिकी विभागाची मशिनरी त्या कालव्यात उतरवली. त्या कालव्यातला सगळा गाळ काढला, जिथे हंप होते ते काढले, ज्या ज्या ठिकाणी एन्क्रोचमेंट अतिक्रमण झालं होतं ते काढलं आणि पुढच्या वर्षी रामेश्वर धरण अवघ्या सोळा दिवसात भरून दाखवलं. तिसऱ्या वर्षी ते धरण अवघ्या अकरा दिवसात भरलं आणि ते पाणी थेट दैवडपर्यंत गेलं. नागिनचा ॲक्वेडक्ट केला, बोगदा केला. आणि आजही आणि आजही ते पाणी त्याच ठिकाणी थांबलेलं आहे, तिथून पुढे जात नाही. मग हा कसला देवळा तालुक्याचा भूमिपुत्र? काम नाही, काय नाही, नुसतं छान छान. सांगा बरं, या गावाची तहसील ऑफिस इमारत कोणाच्या काळात झाली? या गावातलं पोलीस स्टेशन कोणाच्या काळात झालं? मग अजून देखील दहा वर्षात पंचायत समिती इमारत का होत नाही हो? अरे याला कारण आहे निकम्मेपण. या तालुक्याचं राजकारण हे फक्त ठेकेदारांच्या धार्जिणं राजकारण आहे. वाळूच झाली तुमची, आखी नदी उपसून फेकली, खडक दिसायला लागला. आणि जर ते सगळं वैभव जर संपलं तर मात्र हा तालुका पाणी इकड नाही तिकडे वाहून जाईल, पाणी तुंबणार नाही, संपूर्ण तालुका उजाड झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या वाफिया वाळू माफियांचा देखील या निवडणुकीच्या निमित्तानं बंदोबस्त करा, हे मी सांगायला आलो. ऐकाल तुम्ही सगळे? वाळू तुमची, खडी तुमची, मुरुम तुमचा, दगड तुमचा, काय फक्त सलून राहिलं वाटतं मला करायचं, बरोबर ना? अरे करू द्या गोरगरीब व्यापाऱ्यांना देखील धंदे, व्यापार जगू द्या त्यांना देखील माना सन्मानानं. काळजी करू नका व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला आश्वस्त करतो, या निवडणुकीमध्ये जनतेने ठरवलंय चांदवड तालुक्यात देखील परिवर्तन करायचं आणि त्या परिवर्तनाच्या लाटेवर तुमच्या मतदानाच्या जोरावर मी शंभर टक्के निवडून येणार आहे. आणि मी निवडून आल्यावर तुमच्याशी कोण गुंडगिरी करतो मी पाहतो. त्या गुंडांचे हात ढोपरापासून तोडले नाही तर माझं नाव शिरीष कोतवाल नाही. नाही चालणार असं. या तालुक्यातली जनता सोशिक आहे, सहनशील आहे आणि त्यांना शांतता प्रिय आहे. त्यांना चुकीचे व्यवसाय अजिबात आवडत नाही, ही वस्तुस्थिती आहे. दहा वर्ष होत आली नगरपंचायत होऊन, किती दिवसांनी पाणी येतं? मला वाटतं देवळा तालुक्यामध्ये आजही एक दिवस आड पाणी होतो. सहा महिन्याच्या आत ती पाणी पुरवठा योजना मी तुम्हाला दुरुस्त करून दाखवतो. रोज तुम्हाला स्वच्छ आणि पवित्र पाणी प्यायला मिळेल असं अभिवचन मी तुम्हाला देतो.
एक दिवस आड का बरं? एवढं पाणी गिरणीला वाहतोय, शुद्ध करायचं, जनतेला द्यायचं, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी मिळालं पाहिजे. एवढं पोटेन्शियल या ठिकाणी पाण्याचं असताना देखील जनतेला पाणी प्यायला मिळत नाही. हे चुकीचं आहे का नाही? मग एवढी मोठी योजना केली मागच्या काळामध्ये आपण, दोन दोन तीन तीन योजना नंतर झालं मला समजलं. हे चुकीचं आहे, दिलं पाहिजे जनतेला, नका ना दाखवू तुम्ही. भविष्य काळामध्ये या तालुक्याची सत्ता द्या, संपूर्ण ड्रेनेज हे भूमिगत करतो आणि ते भूमिगत केले ड्रेनेज, जेव्हा नदीत पाणी सोडायला नेला ते पाणी देखील शुद्ध करून सोडतो, त्यामुळे तुम्हाला आजारपण किंवा रोगराई येणार नाही म्हणून हे काम देखील करून दाखवतो. खऱ्या अर्थाने ही देवळा बाजारपेठ या परिसरातली मोठी बाजारपेठ आहे. इकडे कळवण मोठी, या बाजू सटाणा मोठं, या बाजू उमराणं मोठं आहे, लोणेर मोठं आहे. परंतु देवळ्याचा जर प्रगती करायची असेल ना तर या बांधवांना अभय दिलं पाहिजे, बांधवांना संरक्षण दिलं पाहिजे, व्यापारी बांधवांना. आणि या ठिकाणी बाहेरच्या येणाऱ्या ग्राहकांसाठी आकर्षण निर्माण केलं पाहिजे आणि या ठिकाणचा व्यापार उद्यम वाढलं पाहिजे. ही भूमिका लोकप्रतिनिधी असली पाहिजे, ती भविष्य काळामध्ये घेतली जाईल. तुम्हाला सांगतो. मी तर नवीनच ऐकलं, ज्या वेळपासून या फार्मर प्रोड्युसर कंपन्या झाल्या ते वेळपासून जर फार्मर प्रोड्युसर कंपनीचे माणसं जर मार्केट कमिटीमध्ये कांदा खरेदी करायला गेले तर व्यापाऱ्याला थांबावं लागतं, त्यांना आधी कांदा खरेदी करा द्या करू द्यावा लागतो आणि मग उरलं तर मग व्यापाऱ्याला पाहावं लागतं. चालणार नाही असं. फार्मर प्रोड्युसर कंपनीना मार्केट कमिटीतून कांदा खरेदी करायची गरज नाही. जो कांदा चांगला आहे त्यांना तिथे घेऊन जा आणि जो नाफेड आणि एन सी एस भाव दिला ना त्या भावामध्ये कांदे खरेदी करा. जर चोऱ्या केला ना तर याद राखा. अरे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी तुम्ही चाटतात आणि त्या पैशात उद्यम करतात तुम्ही. जेवढं जास्त तुम्ही विरूपण कराल ना या पैशाचं तेवढी जनतेच्या मनामध्ये संताप येईल. ही गोष्ट लक्षात ठेवा. जनता काही उघड्या डोळ्याने पाहते याचा अर्थ त्यांना समजत नाही असं समजू नका. नाफेडचा भाव दोन हजार, नाफेडचा भाव तीन हजार, नाफेडचा भाव साडेतीन हजार आणि तुम्ही कांदा करता हजार रुपयानं, दोन हजार रुपयानं आणि आपल्या बगलबच्चांच्या नावावर वेगळे बिल फाडतात आणि वेगळा पैसा काढतात. अरे शेतकरी तुळतुळ पाणी भरतो, रात्र पहाट करतो आणि त्याच्या टाळूवरचं तुम्ही लोणी चाटतात. अशा शेतकरी द्वेष्टा लोकांना देखील आपल्याला वेळेत ठेचलं पाहिजे, नाहीतर शेतकरी देखील अडचणीत येईल. आणि ते काम करायचं मला, यासाठी मला तुमची साथ हवी आहे. द्याल तुम्ही साथ?
म्हणून मी मागा देखील तुम्हाला म्हणालो बघा, तालुक्याचं राजकारण हे ठेकेदार धार्जिन आहे. काही ठेकेदारांची तर एवढी दहशत आहे. कोण आहे तुम्हाला माहिती आहे? कोणी कोणचा ठेका भरायचा, बरोबर ना? वार्ताहर मंडळी बोलायची नाही, सगळेच कोणी कोणचा ठेका भरायचा, जर दुसऱ्याने भरला तर त्याला ताबडतोब दमदाट आहे. ही इथून पुढे चालणार नाही. प्रत्येकाला कामं करू द्या ना, लहान लहान मोठे मोठे जे कॉन्ट्रॅक्टर त्या प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी असली पाहिजे. ती भूमिका गेल्या दहा वर्षामध्ये बदललेली दिसते, ती देखील आपल्याला दुरुस्त करायचं. मी तो देखील तुम्हाला शब्द देतो. मागच्या राहुल आयरांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं, चांदवड आणि देवळा दोन्ही तालुक्यामध्ये इंडस्ट्रियल इस्टेट निर्माण करणार. चांदवड आणि देवळा तालुक्यामध्ये मक्यापासून ग्रीन हायड्रोजन इथेनॉल तयार करणार. अरे काय करतो, दहा वर्षात केलं नाही तू, चांगला चाललेला वसाका बंद पाडला. अरे हे पाप कुठं फेडाल? त्या कर्मचाऱ्यांचे पगार नाही. ठीक आहे, मी पाहून घेतो, पाहून घेतो मी. हो, मला सांगा एक प्रश्न, तुम्ही ही विधानसभेची किंवा या विधानसभा मतदारसंघाचा कारभारी कोणाला करायचं हा ठरवायचा अधिकार दोन भावांना आहे का तमाम मतदार बंधू भगिनींना नाही? मग यांच्या बापदाद्यांनी काही जमिनी कमवल्या नाही का त्या वाटे वाटे हिस्से करताय? याचा सर्वस्व अधिकार कोण असेल? या चांदवड देवळा मतदार बंधू भगिनींचा अधिकार आहे. या चांदवड देवळा मतदार बंधू मतदारसंघामध्ये कोण आमदार निवडून आणायचा म्हणून आपसात भांडू नका. जनतेकडे जा, जनतेला तुमची भूमिका पटवा आणि जनतेला विनंती करा, तुम्ही आपसात वाटून घ्यायला तुमच्या वाड वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी नाहीये, ही प्रॉपर्टी आहे लोकशाहीने दिलेला. हा मताचा अमूल्य ठेवा, हा या मतदारांचा आहे. मी फिरतोय गेल्या दोन महिन्यापासून चांदवड देवळामध्ये आणि मला चित्र दिसतंय की गेल्या दोन निवडणुकीमध्ये मतदार माझ्या जवळ येत नव्हते. आज मी जातो ना, दोन दोन तास उशिरा जातो, जनता थांबते माझ्यासाठी आणि म्हणते, भाऊ चांदवड तालुक्यात तर आज रोज बोलता लोक, आमचे काही गेले. पाच तारखेला माघार झाली ना, एक युट्यूबला काय ते म्हणतात चालतंय पत्रकार, काय म्हणतात त्याला, लाईव्ह लाईव्ह पत्रकार परिषद चालली होती, बरोबर दादा? जनतेचा कौल का काय, तिथं केदार नाना बसले होते, त्यांच्या बाजूला एक माजी आमदार होता, त्यांच्या बाजूला कुंभारडे होते, त्यांच्या बाजूला संजय जाधव होते. आणि अशा पद्धतीने गौप्यस्फोट करत होते की जाता आता कमी कमी जगामध्ये भूकंप होणार. अरे कशाची सुनामी, ही सुसू आहे. खाली लोक कमेंट करत होते, अरे ही मलिदा गँग एकत्र झाली रे, यांच्यापासून सावध राहा. कोणती गँग आहे? गोल्डन गँग आमदाराकडे आहे आणि केदार नानाकडे मलिदा गँग आहे. हे गोल्डन गँग मलिदा गँग बाजूला ठेवा, शेतकऱ्याच्या मुशीतला माणूस निवडून द्या. या चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास मी पाच वर्षात तुम्हाला करून दाखवतो. काल परवा कुठेतरी केदार भाषण करता म्हणाले, मला वाटतं लोणेरमध्ये सात वेळा हा लढ थांबतच नाही. अरे माझा पक्ष माझ्यावर विश्वास ठेवतो, तुझ्या पक्षाचा तू अध्यक्ष असताना तुझ्या पक्षावर तुझा विश्वास ठेवत नाही, त्याला मी करू काय? तुमची लायकी नाही रे. त्या राहुल आहेरनं सांगितलं होतं की मी थांबवतो याला तिकीट द्या. पक्ष काय म्हणला, नाही तुला लढावं लागेल. अरे नाना, आता काय सांगावं तुला, मी देखील जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आहे, तुम्ही देखील भाजपाचे अध्यक्ष होतो. माझ्या पक्षाचा मी विश्वास संपादन केला, मला पक्षाने सांगितलं कोतवाल तुम्ही लढा. आणि जनतेने देखील जेव्हा सर्वे केला तर जनतेने सांगितलं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तोडीस तोड उमेदवार कोण असेल तर तो फक्त शिरीष कोतवाल आहे आणि आम्ही त्याला मत देऊ. त्यामुळं मी आज तुमच्या समोर काँग्रेस पक्षाचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उभा आहे आणि विनंती करतो या ठिकाणी की होणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला तीन नंबरला नाव आहे कोतवाल शिरीष कुमार वसंतराव, त्याच्या समोरचं बटन तुम्हाला दाबायचं आहे. या क्षेत्रामध्ये मला काम करू करण्यासाठी संधी द्यायची आहे, ही विनंती मी या प्रसंगी करतो. ऐका तुम्ही सगळे. आणखीन एक विनंती करतोय जाता जाता, पूर्वीच्या काळामध्ये या गावातले प्रचारक त्या गावात, त्या गावातले प्रचारक त्या गावातले नेले जात होते. आज मोबाईल आहे तुमच्याकडे, जग प्रचंड जवळ आलंय. तुम्ही जर एक केलं, तुम्ही जर या प्रसंगी तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या प्रत्येक माणसाला माझ्यासाठी फोन केला आणि सांगितलं की चांदवड आणि देवळा तालुक्याचा आमदार आम्हाला शिरीष कोतवालना करायचा आहे, हा माणूस या दोन्ही तालुक्यामध्ये विकास आणू शकतो, आमची विनंती आहे तुम्ही काही करा, शिरीष कोतवालना मतदान करा. सांगाल माझ्यासाठी तुम्ही सगळे.
मला दुपारी एक फोन आला की थोडं तुम्ही कमी बोललं पाहिजे. माझे जवळचे मित्र तेही ऐकत आहे तिथं, मी त्यांचं नाव सांगणार नाही. म्हटलं का नाही, म्हणे थोडंसं कसं आहे, वातावरण असं आहे आणि आपण थोडं लाईटली घेतलं पाहिजे. मग बोलेल कोण?
ज्यांच्यावर जनतेने विश्वास ठेवला ते तिकडेच. बोलेल कोण? मी का बोलू नको? चांदवडला भाषण झालं, दुसऱ्या दिवशी सुरू झालं माझ्यावर टीका टिप्पणी व्हॉट्सअपला. आपण सगळ्यांनी ग्रुपमध्ये पाहिलं असेल. मला त्या टीकाकारांना आव्हान करायचं आहे, तुम्हाला जर माझे मुद्दे खोडता येत नसतील, मी जी टीका पुराव्यानिशी केली ते खोडता येत नसेल तर तुम्ही जनतेची जाहीर माफी मागावी, वैयक्तिक येऊ नये. असो, पोलीस स्टेशनच्या शेजारी एक भव्य वास्तूचं काम चालू आहे. त्या वास्तूचा इतिहास सगळ्या जनतेला माहिती आहे. अचानक ती जागा कोणाच्या तरी मालकी, सरकारी जागा कोणाच्या तरी खाजगी मालकीची होऊन जाते. हा नवीनच प्रकार देवळ्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीचं काम चालू आहे. पाणी पुरवठ्याची योजना बंद आहे, पाणी पुरवठ्याची योजना झालीच नाही अजून, बिल मात्र निघून गेलं. हे किती लोकांना माहीत नाही. सत्तर टक्के बिल निघून गेलं. अजून पाईप तर त्या विद्यानगरलाच पडलेले दिसतात मला, ते काळे पाईप. अशी बरोबर बापूसाहेब, अशी परिस्थिती आहे देवळ्या शहरामध्ये. अतिशय एम डी जोरात आहे. एम डी एम डी म्हणजे तुम्ही वेगळा गैरसमज करू नका बरं का. एम डी ती लोण्याला सापडली ती एम डी नाही, मोठी दहशत. मी त्याला मोठी दहशत म्हणतो. मी माझा शॉर्ट फॉर्म तयार केला एम डी. एम डीमुळे अनेक तरुण देवाघरी गेले, भरकटले. याला जबाबदार कोण? ही एम डी आपल्याला संपवायची आहे. दबक्या आवाजात अनेक चर्चा चालतात, परंतु वाचा फोडण्यासाठी कोणी पुढे येत नाही. जनतेने ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते मात्र परत त्यांच्याकडे जाऊन मिळतात. राजकीय महत्वाकांक्षा असावी त्याबद्दल दुमत नाही, प्रत्येकाला असते. तुमच्या महत्वाकांक्षापोटी जनतेला वेठीस धरण्याचं काही कारण नाही. तुम्ही मत मागताना नम्रतेने मागितलं पाहिजे, विनंती करून मागितलं पाहिजे. तुम्ही एवढी दहशत निर्माण करून भाऊ स्टेटस ठेवलं का त्याला उचलून घेऊन जातात, प्रचार केला का त्याला उचलून घेऊन जातात, पोराने ठेवलं तर बापाला उचलतात. भाऊ प्रत्येक बाप या देवळा शहरातला प्रत्येक बाप प्रचंड तणावग्रस्त आहे. कधी पोराला दोन फटके मारतील सांगता येत नाही अशी भीती त्यांच्यामध्ये आहे. कधी पोरं व्यसनाधीन होतील अशी भीती त्यांच्या मनामध्ये. बऱ्यापैकी लोक देवळा शहर सोडून नाशिकला राहायला गेले, अशी वाईट परिस्थिती देवळ्यामध्ये आहे.
मला तर एक व्यवसायात एका मारवाडी समाजाच्या व्यापाऱ्याची भेट झाली. अहिराणीमध्ये सांगतो, भाऊ म्हणे सगळा मारवाडी समाज आवरी घ्या, आता फक्त एकतीस घर आमणार आहे ना नाही हाई पंचवर्षी काही उलट सुटत आहे तर आम्ही बी आता राजस्थानला निघत असत म्हणे, आमनं काही खरं नाही. ही परिस्थिती. सगळी दुकानं, आता नवीन किराणा मॉल येणार आहे, नवीन ती मेडिकलची एजन्सी येणार आहे, सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल येणार आहे. हा खरा देवळाचा विकास हे लोक करतायत. अशा पद्धतीने यांचं काम चाललेलं आहे. आता तर मध्येच एक नवीन एक मुद्दा मी एक अर्धा दिवसापूर्वी मांडला देवपूरपाड्याला. आता देवळ्या शहरामध्ये ज्या काही रिकाम्या जागा आहेत त्याच्यावरती पार्किंगचे ठेके निघणार आहेत. म्हणजे आपले कसे त्या मारुती मंदिरकडे गाड्या लावल्या आहेत व्यापाऱ्यांच्या, त्या पंचायत समितीकडे गाड्या लावल्या आहेत, इथं जागा शोधून पार्किंगचे ठेके निघणार आहेत आणि ते ठेके हे यांच्या कार्यकर्त्यांना वाटे पाडले गेले. जसे ताई तुमच्या काळात गाळे वाटले होते, ग्रामपंचायतचे गाळे वाटले होते, तसे आता ठेके वाटले गेले. अशी परिस्थिती देवळ्यामध्ये. मी देवळेकरांना आव्हान करतो, या दहा वर्षामध्ये या आमदार साहेबांमुळे, हो आमदार साहेबांमुळे त्यांनी कधी इकडे लक्षच दिलं नाही. म्हणजे आपण त्यांना विधानसभेचा आमदार केलं, परंतु त्यांनी प्रॉपर्टीसारखी वाटा पाडून घेतलं. इकडचा आमदार तू, तिकडचा आमदार मी, इकडे परत अर्धा आमदारवाला, परत दीड, परत इकडे पाऊन पंचवीस टक्के, परत पावणे दोन, अशी परिस्थिती आहे. आणि आता जर दुसरे एखादे आमदार निवडून आले तर इथले आमदार कोण राहतील हे मात्र तुम्हाला जनतेला, देवळाच्या जनतेला माहिती आहे. आणि ते आमदारचे सेकंड आमदार जर राहिले तर देवळ्याची काय परिस्थिती होईल हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मी आपल्याला आव्हान करतो देवळ्याच्या नागरिकांना, वेळ कमी आहे, आमची संख्या जरी कमी दिसत असेल भाऊ, परंतु सर्व संपूर्ण जनता ही परिवर्तनासाठी वाट बघत आहे. संपूर्ण जनता. मी जनतेला आव्हान करतो, कुठेतरी दहा वर्ष आपण भोगलेलं आहे, पाच वर्षे आपला आमदार झाला, म्हणून मी आपल्याला आव्हान करतो, हे परिवर्तन झालं पाहिजे, हे परिवर्तन करा. जर आता चुकीचं बटन दाबलं गेलं, निशाणीचं बटन दाबा आणि यांना विजयी करा आणि भयमुक्त व्हा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.